तेनासाठी टाकूत आपण दोन पई तेल. आपण टाकूत हिरवी मिरची आणि लसूण टाकूत आपण. आपण टाकूत आपे शेपू पालक. आपण थोडंसं नमक टाकूत त्यांना. हाय टाकान बाकी आहे, ते आपण हाय टाकूत, नमक टाकूत थोडं. थोडीशी हाय टाकूत आपण त्यांना. आपण यांना पाणी टाकूत एक गल्लास. यांना मुंगणी डाळ पण टाकतस, पण मन पण नाही मुंगणी डाळ. मग आपण ते का एवढं शेंगदाणा पावडर टाकू त्यांना. आपण शेंगदाणा पावडर टाकतो ते हे देखा. देखा वहिनी आपली शेपू पालकनी भाजी. देखा तुम्ही कशी वाटली भाजी, आवडली होईल तर लाईक शेअर नक्की करा. काय देखा.